नुकतंच ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेनं करप्शन परसेप्शन इंडेक्स जाहीर केलेला आहे. करप्शन परसेप्शन इंडेक्स म्हणजे जगभरातल्या एकशे ऐंशी देशांच्या भ्रष्टाचार संदर्भामधली यादी. जगभरामधले एकशे ऐंशी देश यांचं सर्वेक्षण करून सर्वात कमी भ्रष्टाचारी देशांची यादी जाहीर करण्याचं काम गेली कित्येक वर्ष ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही संस्था करत आहे. या संस्थेचे सर्वात अलीकडचा रिपोर्ट हा आता जाहीर झालेला आहे आणि या रिपोर्टनुसार धक्कादायक गोष्ट आपल्या समोर येते आहे. ती काय आहे ते आपण बघणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता, हा रिपोर्ट पी डी एफ स्वरूपामध्ये आहे, जो मी नुकताच ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेच्या वेबसाईटवरनं डाउनलोड केलेला आहे. आणि हा रिसेंट, अगदी रिसेंट म्हणजे दोन हजार चोवीसचा हा रिझल्ट आहे, रिपोर्ट आहे. आणि हा दोन दिवसापाठीमागं म्हणजे मंगळवारी हा त्यांनी जाहीर केलेला आहे. एकशे ऐंशी देश एकशे ऐंशी देशांचं त्यांनी सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्यांनी भ्रष्टाचार, सर्वात कमी भ्रष्टाचार असलेल्या देशांची यादी जाहीर करत असताना शून्य ते शंभर एवढ्या गुणांचं गुणांकन त्यांनी ध्यानात घेतलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी आपला रिपोर्ट जाहीर केलेला आहे. या स्क्रीनवरती तुम्हाला देशांची यादी दिसेल. सर्वात जास्त गुण हे नव्वद गुण डेन्मार्क या देशाला मिळालेले आहेत. झूम करूया आपण, आपल्याला दिसत असेल डेन्मार्क. डेन्मार्कला नव्वद गुण मिळून भ्रष्टाचार मुक्त, सर्वात कमी भ्रष्टाचार असलेला देश म्हणून डेन्मार्क या देशाचं नाव पुढं आलेलं आहे. त्याच्या खालोखाल अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून फिनलंड हा देश दुसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे. चौऱ्याऐंशी गुण मिळवून सिंगापूर हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे. न्यूझीलंड चौथ्या क्रमांकावरती आहे. अशा पद्धतीची एकशे ऐंशी देशांची यादी आपल्याला दिसेल. हे पहिलं पेज आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया दुसरं पेज. या दुसऱ्या पेजवरती आपल्याला इथं अडतीस गुण मिळवून इंडिया हा शहाण्णवाव्या क्रमांकावरती आपल्याला दिसतो. इथं शहाण्णव क्रमांक आपल्याला दिसत नाही आहे, परंतु इंडियाला किती गुण मिळालेत, भारताला किती गुण मिळालेले आहेत, सर्वात कमी भ्रष्टाचार असलेला देश म्हणून इंडियाला अडतीस गुण मिळालेले आहेत आणि तेवढेच गुण आफ्रिकेमधल्या झांबियाला मिळालेले आहेत, गांबियाला मिळालेले आहेत. माफ करा, एकोणचाळीस गुण झांबियाला मिळवून आपल्यापेक्षा वरच्या क्रमांकावरती असलेला हा झांबिया हा देश आहे. तर अशा पद्धतीनं शून्य ते शंभर इतक्या गुणांचं गुणांकन करून या ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेनं हा रिपोर्ट जाहीर केलेला आहे. भारताला अडतीसा अडतीस इतके गुण मिळालेले आहेत. अडतीस गुण मिळवून एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये भारत हा आत्ता शहाण्णवाव्या क्रमांकावरती आहे, नाईन्टी सिक्स नंबरवरती आहे. आणि गेली कित्येक वर्ष भारताचं गुणांकन बदललेलं नाही. गेल्या वर्षी भारत त्र्याण्णवाव्या क्रमांकावरती होता, यावर्षी भारत शहाण्णवाव्या क्रमांकावरती आलेला दिसतो. आणि निश्चितच भारतासारख्या देशासाठी करप्शन फ्री व्यवस्था जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न खूपच धूसर दिसतंय असं वाटतं. कारण एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये आपला देश केवळ केवळ म्हणता येणार नाही, आपला देश शहाण्णव्या क्रमांकावरती आहे. हे आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार किती बोकाळलेला आहे याचं स्पष्ट चित्र आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. या संदर्भात एक आर्टिकल देखील एका न्यूजपेपरनं, पिरियॉडिकलनं जाहीर केलेलं आहे. ते आर्टिकल असं आहे, the wire नावाची संस्था, the wire नावाचं मॅगझिन आहे, त्याच्यामध्ये एक आर्टिकल मला वाचायला मिळाले. ते आर्टिकल काय आहे हे आपण जरा सर्च करूया. हे आर्टिकल, या आर्टिकलचं शीर्षकच मुळात आहे की India slips to ninety sixth position in corruption perception index rankings, overall score drops. आर्टिकलच्या शीर्षकमध्येच म्हटलेलं आहे की भारताचा क्रमांक शहाण्णवाव्या शहाण्णवाव्या क्रमांकावरती भारत घसरलेला आहे perception index rank corruption perception index रँकिंगमध्ये, जो ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेने केलेला आहे.
आणि त्याच्या खाली सबटायटल आपल्याला दिसते की Denmark topped the list of being the least corrupt nation, followed by Finland and Singapore. त्याच्यामध्ये सबटायटलमध्ये म्हटलेलं आहे की एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये सर्वात कमी भ्रष्टाचारी असलेला देश म्हणून डेन्मार्क हा पहिल्या क्रमांकावरती, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरती अनुक्रमे फिनलँड आणि सिंगापूर हे देश आलेले आहेत. या आर्टिकलमध्ये पुढे म्हटलेलं आहे, A Transparency International report released on Tuesday, February eleventh, ranked India at ninety-six out of one eighty countries in the Corruption Perception Index for twenty twenty-four, with its overall score dropping a point to thirty-eight. म्हणजे मगाशी मी जे बोललो तेच की या वर्षीच्या या करप्शन परसेप्शन इंडेक्सच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक हा शहाण्णवावा आलेला आहे. शहाण्णवाव्या क्रमांकावरती भारत आहे आणि भारताला केवळ अडतीस गुण मिळालेले आहेत. Back in twenty-three and twenty-two, the overall score of India was thirty-nine and forty. तेवीसमध्ये एकोणचाळीस गुण मिळाले होते दोन हजार तेवीसमध्ये. दोन हजार बावीसमध्ये भारताला चाळीस गुण मिळालेले होते. दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक हा त्र्याण्णवावा होता. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाच्या अहवालानुसार त्यांनी ही बातमी दिलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णवाव्या क्रमांकावरती असलेला आपला देश दोन हजार पंचवीसमध्ये किंवा चोवीसच्या अंती आपण म्हणूयात की शहाण्णवाव्या क्रमांकावरती घसरलेला आहे आणि निश्चितच ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. China was ranked seventy six in in the report. Among other neighbours of India, Pakistan and Sri Lanka were ranked one thirty five and one twenty one respectively. या एकशे ऐंशी देशांच्या सर्वात कमी भ्रष्टाचार असलेल्या देशांच्या यादीमध्ये चीनचा क्रमांक शहात्तरावा लागतोय, तर आपले जवळचे शेजारी पाकिस्तान आणि श्रीलंका यांचा अनुक्रमे एकशे पस्तीस आणि एकशे एकविसावा लागतोय. Denmark topped the list of being the least corrupt nation, followed by Finland and Singapore. Denmark एक नंबरला, दोन नंबरला फिनलंड, तर तीन नंबरला सिंगापूर हे सर्वात कमी भ्रष्टाचार असलेले देश आहेत. The C P I index ranks one eighty countries and territories by their perceived levels of public sector corruption according to experts and business people. C P I index हा जो केला जातो तो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकशे ऐंशी देशांच्या देशांचा विचार करून हा इंडेक्स जाहीर केला जातो आणि त्याच्यामध्ये शून्य ते शंभर इतके गुण विचारात घेतले जातात आणि झिरो गुण म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आणि शंभर गुण म्हणजे शंभर गुण म्हणजे जास्तीत जास्त गुण म्हणजे सर्वात कमी भ्रष्टाचार असं संबोधलं जातं. The report also says the corruption is major threat to climate action as it hinders progress in reducing emissions and adapting to the unavoidable effects of global heating. या रिपोर्टमध्ये असंही पुढे जाऊन म्हटलेलं आहे, जे खरंच मानवतेबद्दल, एकूणच मानवी जीवनाच्या, मानवी मानवाच्या अस्तित्वाविषयी एक भीती व्यक्त करणारा करणारे हे वाक्य आहे. या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की करप्शन म्हणजे भ्रष्टाचार हे एक सगळ्यात मोठी धोका आहे आणि तो धोका क्लायमेट ॲक्शनला आहे. क्लायमेट म्हणजे पर्यावरणासंदर्भामध्ये हा धोका उत्पन्न होतो, कारण भ्रष्टाचारामुळेच पर्यावरण स्वच्छतेला किंवा पर्यावरण अबाधित ठेवण्याला धोका पो पोहोचतो. पर्यावरण अबाधित ठेवण्यासाठी जी कारवाई केली जाते त्यालाच मुळात मुळापासून धोका उत्पन्न करणारा जो जी कृती होते ती भ्रष्टाचारामुळे होते, असं या रिपोर्टमध्ये बोललेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा रिपोर्ट आपल्याला दिसतोय आणि याच्यामध्ये भारताचा परसेप्शन करप्शन परसेप्शन इंडेक्समध्ये भारताचा शहाण्णवा क्रमांक आपल्याला दिसतो. भारताला गुण मिळालेले आहेत अडतीस आणि भारत अडतीस गुणांनी गांबियासारख्या आफ्रिकन कंट्रीज ब बरोबर ही जागा शहाण्णवा क्रमांक शेअर करतोय. आणि निश्चितच अशा प्रकारे भारतानं एका आफ्रिकन कंट्रीजमधल्या देशाबरोबर भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये एक क्रमांक शेअर करणं हे भारताला निश्चितच भूषणावह नाही आहे.